अमेरिकेत दिवाळी साजरी करताना आपण जी बालपणी अनुभवलेली दिवाळी आहे आपल्या आठवणीतली, ती आपल्या मुलांपर्यंत कशी पोहोचावी? प्रत्येक पालकांना पडलेला हा प्रश्न. किती साधी, सरळ, सोपी अशी संकल्पना आहे दिवाळीची. अंधारावर प्रकाशाने मिळवलेल्या विजयाचा उत्सव. आपण त्याला नरकासुराच्या वधाचं रूप देऊया किंवा रावण वधानंतर परतणाऱ्या रामाच्या अयोध्येमधील स्वागताचं रूप देऊया. साधं सोपं म्हणजे प्रकाशाने अंधारावर, चांगल्याने वाईटावर, सत्कृत्याने दुष्कृत्यावर, ज्ञानाने अज्ञानावर, शांतीने अशांततेवर आणि आशेने निराशेवर केलेली ही मात. लहानपणी दिवाळीत केलेली मज्जा म्हणजे आयुष्यभराचा आपला खजिनाच आहे. दिवाळीच्या आठवडाभर आधीपासून आईची फराळाची तयारी सुरू असायची. बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू, चिवडा, चकल्या, शेव, शंकरपाळी, अनारसे आई करायची तेव्हा मी बाजूला ओट्यावर बसायचे. आता मात्र चित्र बदललं आहे. आता ती आई मी झाले आणि माझी मुलं मला फराळात मदत करतात. त्यांची फराळ करण्याची एक्साइटमेंट बघून मला अजून जास्त हुरूप येतोय. दिवाळीच्या नावानेच मनाला आनंदाची आणि उत्साहाची भरारी येते. एक चैतन्य जाणवतं. बऱ्याच वेळा असं कोणी विचारतं की एवढा उत्साह कुठून येतो तुझ्यात? याचं उत्तर बालपणात लपलेलं आहे. बालपणाच्या आठवणींच्या साठवणीतलं हे एक पान आहे. दरवर्षी दिवाळीची तयारी करायला घेतली की पूर्वी केलेली मज्जा आजही माझी दिवाळी उजळून काढते. आयुष्य म्हणजे हेच आहे नाही का? आनंदात वेळ घालवणं, येणाऱ्या क्षणांवर आनंदाचा लेप चढवणं आणि सोनेरी क्षणांनी सुंदर आठवणी निर्माण करून भविष्याचेही कित्येक क्षण सोनेरी बनवणं. या आठवणी तयार करायला लागतंय काय? फार काही नाही. आपली माणसं आणि त्या माणसांबरोबर घालवायला वेळ आणि त्या वेळात केलेली साधी सोपी मजा. अशाच छोट्या छोट्या गोष्टींच्या आठवणी बनतात आणि अशा आठवणीच्या साठवणीनेच जीवन समृद्ध होतं. ही दिवाळीसुद्धा तुमच्या आठवणींच्या खजिन्यातल्या एक सुंदर भाग ठरो आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा.